नमस्कार, shubhangi kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक वेगळा पदार्थ बघणार आहोत. तुम्ही नाचणीच्या पिठाची कुकीज, लाडू, वड्या असे वेगवेगळे पदार्थ बघितले आहे. तर मी तुम्हाला नाचणीच्या पिठाचे shankarpadi करून दाखवणार आहे. तर आता आपण त्याच्यासाठी साहित्य बघून घेऊ. हे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी भरून आणि गव्हाचे पीठ घेतलेले आहे एक वाटी भरून. निम्मे निम्मे घ्यायचं आहे आपल्याला. या कपाचेच माप घेतलेले आहे आणि त्याच्यासाठी ही अर्धी वाटी साखर घेतली, पिठी साखर, पाव वाटी तूप घेतलेलं आहे आणि पाव वाटी पाणी आहे आणि चिमूटभर मीठ घेणार आहोत आपण. तर आता आपण साखर आणि पाणी हे विरघळून घेऊ साखर पाण्यामध्ये आणि पीठ भिजवून घेऊ. तुपाचे आपण मोहन घेणार आहोत. हे बघा, आपण पीठ एकत्र करून घ्यायचं आहे आता हे दोघी. त्यामध्ये थोडं चिमूटभर आपण मीठ टाकणार आहोत. हे पाणी आणि साखर मी विरघळून घेतलेली आहे पाण्यामध्ये. ते कोमट घ्यायचं आहे, जास्त गरम करायचं नाही. हे तुपाचे मोहन. हे बघा, आपलं पीठ असं भिजवायचं आहे. थोडंसं जर पाणी कमी झालं तुमच्या पिठाला तर तुम्ही थोडंसं वरतून घेऊ शकता. हे बघा, आपला गोळा तयार झालेला आहे. अर्धी वाटी पाणी लागतं त्याला, कमीत कमी अर्धी वाटी लागतं. तुम्ही यामध्ये मुलांसाठी चवीसाठी वेगळं असं कोको पावडर किंवा चॉकलेट, ड्रिंकिंग चॉकलेट किंवा मग बॉर्नविटासुद्धा टाकू शकता. म्हणजे मुले छान आवडीने खातील. अजूनही तुम्ही माझ्या ह्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर आता आपण हे पीठ पाऊण तास ठेवणार आहोत आणि पाऊण तासानंतर shankarpali लाटण्यासाठी घेऊ.
हे बघा, पाऊण तास झालेला आहे. हे आपलं पीठ छान मुरलेलं आहे. तर आता आपण shankarpadi लाटून घेऊ. हे बघा, आता आपण लाटून घेऊ shankarpadi. तुम्हाला जर पीठ थोडं कोरडं वाटलं तर तुम्ही पाण्याचा हात घेऊन परत त्याला थोडं मळून घेऊ शकता. तेल तापत ठेवलेलं आहे मी. आता आपण shankarpadi तळून घेऊ. आपलं तेल तापलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही shankarpadi तळून घ्यायची आहे. तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी मैदासुद्धा वापरू शकता. तळून झालेले आपण आता काढून घेऊया. तयार आहे आपले नाचणीचे पौष्टिक shankarpadi. या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. आणि माझ्या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. सबस्क्राईब शेजारील बेल आयकॉनचे बटन दाबायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल.